गोळीबार प्रकरणी SM टोळीच्या शस्त्रासह दोघांना अटक. जवाहर नगर इथे असलेल्या यादव कॉलनी इथे राहणारा साद शौकत मुजावर, वयवर्षे 29, राहणार यादव कॉम्रेड सरनाईक वसाहत यांच्यावर गोळीबार करून जखमी केल्याप्रकरणी सद्दाम मुल्ला आणि साहिल नदाफ या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून पोलिसांनी शस्त्रे जप्त केली आहे. हा प्रकार रविवारी रात्री 11च्या सुमारास घडला होता. गोळीबार झाल्याचं समजताच त्या परिसरात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसात 5 ते 7 जणांवर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी दोघांना अटक केली आहे. गोळीबाराची माहिती समजताच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी CPR रुग्णालयात येऊन जखमी साद मुजावर यांच्याकडून माहिती घेतली असता सद्दाम मुल्ला मोका अंतर्गत तडीपार गुन्हेगार असून यांच्या अंतर्गत वादातून साद हा रात्री 11च्या सुमारास बसलेला असताना अचानक येऊन सद्दाम मुल्ला, मोहसिन मुल्ला, मनीष नागोरी आणि साहिल नदाफ यांनी त्यांच्याकडील पिस्टल या अग्निशस्त्रातून गोळीबार करून आणि धारदार शस्त्राने डोक्यात वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला, असे साद मुजावर यांनी पोलिसांना माहिती दिली असता स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने आणि राजारामपुरी पोलिसांनी संयुक्तरित्या तपास करून सद्दाम सत्तार मुल्ला राहणार यादवनगर आणि साहिल रफी नदाफ वयवर्ष 22 राहणार यादवनगर या दोघांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले अग्निशस्त्र जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर यांच्यासह त्यांच्या पथकाने आणि राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्यासह त्यांच्या टीमने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.